नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. आता शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सगळ्यात मोठा ट्विस्ट आला तो अर्थात उद्धव ठाकरेंच्या महापत्रकार परिषदेमुळे. या पत्रकार परिषदेतून ठाकरे गटानं आपली बाजू स्पष्ट केली आणि एका दृष्टीनं त्यांनी विधानसभा अध्यक्ष rahul narvekarांच्या निकालाची चीरफाड केल्याचंही म्हणलं जातंय. आता उद्धव ठाकरेंची ही पत्रकार परिषद प्रभावशाली ठरली, त्यामागं त्यांचे म्हणजेच ठाकरे गटाचे वकील ॲडव्होकेट Asim Sarode यांची कायदेशीर विश्लेषणही महत्त्वाचं ठरलंय. आता हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलंय आणि जेव्हा हे सुप्रीम कोर्टाच्या पटलावर येईल तेव्हा काय घडामोडी घडू शकतात हे ठाकरे गटाचे वकील Asim Sarode यांच्याकडूनच जाणून घेऊयात. सर, तुम्ही पत्रकार परिषदेत कायदेशीर बाजू पूर्णपणे मांडली ठाकरे गटाची. आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलंय. आता जो rahul narvekarांनी निर्णय दिला होता की शिवसेना ही एकनाथ शिंदेंची आहे, आता हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात टिकू शकेल का?
एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे आणि धनुष्यबाण हे त्यांचंच पक्षचिन्ह आहे, अशा संदर्भातला निकाल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिला होता. त्या निर्णयाला सुद्धा आव्हान देण्यात आलेलं आहे आणि आत्ता rahul narvekar यांनी जो निर्णय दिलेला आहे की कोणीच अपात्र नाही, पण तो निर्णय देताना त्यांनी सांगितलं की मूळ शिवसेना जी आहे त्या पक्षावर अधिकार हा एकनाथ शिंदेंचा आहे. त्यांनी नेमलेले जे भरत गोगावले नावाचे व्हीप आहे त्यांनाच कायदेशीर मान्यता राहील अशा प्रकारचा निर्णय rahul narvekar यांनी दिलेला आहे. तो निर्णयसुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला आव्हान देण्यात आलेलं आहे, ते अपील दाखल झालेलं आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंना मिळेल आणि शिवसेनेचं धनुष्यबाणसुद्धा त्यांना मिळेल अशा प्रकारची कायदेशीर परिस्थिती ही स्पष्टपणे आपल्याला बघायला मिळू शकते. कारण की उद्धव ठाकरे यांची सही आहे रजिस्ट्रेशन जो राजकीय पक्ष म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे आहे, त्यांनाच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने मान्यता दिलेली होती आधीपासून. त्यानंतर नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांना पाठिंब्याचं पत्र जे सबमिट करण्यात आलं त्याच्यावर सुद्धा उद्धव ठाकरे यांचीच सही होती. त्यानंतर जेव्हा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे वेगवेगळे निर्णय किंवा वेगळे पत्र यायचे ते सुद्धा पत्र सगळे उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख, अध्यक्ष अशा नावानेच यायचे. त्यामुळे शिवसेनेचं प्रमुख पद हे उद्धव ठाकरेंकडेच आहे. 2013 नंतर जी घटना दुरुस्ती शिवसेनेच्या घटनेमध्ये झाली त्याच्यात बाळासाहेब ठाकरेंचे जे शिवसेना प्रमुख म्हणून अधिकार होते ते पक्षप्रमुख या नावाने उद्धव ठाकरेंना देण्यात आले. उद्धव ठाकरे तेव्हापासून म्हणजे 2013मध्ये जी कार्यकारिणीची बैठक झाली राष्ट्रीय कार्यकारिणीची, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यानंतरचा सगळा पत्रव्यवहार हा उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आणि अध्यक्ष अशा नावानेच इलेक्शन कमिशननी केला. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे त्यांच्यासह सगळेजण या सगळ्यांनीच AB form जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सहीचा किंवा उद्धव ठाकरे जो पक्ष चालवतो त्या पक्षाच्या मार्फत AB form भरलेला आहे आणि ते निवडून येतानासुद्धा, निवडणूक लढवतानासुद्धा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे राहिले. त्यानंतर ते निवडून आले तेव्हा विधानसभा सचिवालयामध्ये जे पत्र द्यायचं असते की आमचे इतके इतके आमदार या विधानसभेत आहेत आमच्या पक्षाचे, ते पत्रसुद्धा उद्धव ठाकरेंच्या सहीने देण्यात आलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हेच शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत हे अत्यंत स्पष्ट आहे आणि त्याबद्दलची दखल खरं तर सर्वोच्च न्यायालयाने घेतली आहे. म्हणजे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की rahul narvekar यांनी दिलेला निर्णय का चुकीचा आहे, कारण की सर्वोच्च न्यायालयाने जे महत्त्वाचे निकष धरले आणि त्या निकषांच्या आधारे जो एक निर्णयाचा महत्त्वाचा टप्पा पार करून हे प्रकरण विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी चालवावं असं म्हणून त्यांच्याकडे पाठवलं, तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी गृहीत धरलं आणि ते वास्तव म्हणून लक्षात घेतलं ते म्हणजे हे 10व्या परिशिष्टाचं पक्षांतर बंदीचं प्रकरण आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की पक्षांतर बंदी प्रकरणासंदर्भात निर्णय घेण्याचे हक्क 10व्या परिशिष्टानुसार केवळ विधानसभा अध्यक्षांना आहे, म्हणून आम्ही हे प्रकरण त्यांच्याकडे परत पाठवतो आहे. आणि परत पाठवत असताना त्यांनी 2-3 गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या की 3 जुलै 2022 रोजी भरत गोगावले यांना अध्यक्षांनी शिवसेनेचा व्हीप म्हणून मान्यता दिली, तो निर्णय बेकायदेशीर आहे असं सांगितलं. त्याचं कारण त्यांनी काय दिलं की फूट पडलेल्या गटाने ठरावाच्या आधारे कोणाची तरी नियुक्ती करणं हा राजकीय पक्षाचा निर्णय असू शकत नाही आणि त्यामुळे भरत गोगावले हे व्हीप नाही असं त्यांनी सांगितलं. आता भरत गोगावले व्हीप असणं हे बेकायदेशीर आहे असं जर सर्वोच्च न्यायालयाने आपलं मत सगळ्या मेरिटवर आर्ग्युमेंट झाल्यानंतर व्यक्त केलेलं आहे स्पष्टपणे परिच्छेद 119मध्ये त्यांच्या निर्णयाच्या, तर त्याच्यानुसार निर्णय देणं ही rahul narvekar यांची जबाबदारी आहे. आता हे म्हणतात की नाही तुमचं चुकीचं आहे जणू काही आणि भरत गोगावलेच व्हीप आहेत असं ते म्हणतात. नंतर दुसरं त्यांनी सांगितलं की 123व्या परिच्छेदात सांगितलं की अध्यक्षांनी एकनाथ शिंदे यांना लीडर म्हणून जी मान्यता दिली ती बेकायदेशीर असं म्हटलं आहे. आता आपण पाहतो की rahul narvekarांनी, म्हणजे तेव्हा अध्यक्ष तेच होते, त्यांनी एकनाथ शिंदेंना लीडर म्हणून मान्यता दिली जी बेकायदेशीर असं सर्वोच्च न्यायालयाचं 123व्या परिच्छेदात म्हणणं आहे. तर इथे rahul narvekarांनी काय केलं की एकनाथ शिंदेलाच ते शिवसेना पक्षाचे जणू काही प्रमुख आहेत अशा पद्धतीने शिवसेना पक्ष बहाल करून टाकला. हे कोणत्या कायद्यात बसते अशा प्रकारचे प्रश्न अनेकदा उपस्थित होतात. 206D हा जो परिच्छेद आहे सुप्रीम कोर्टाच्या 141 पानातल्या निर्णयामधील, त्याच्यात विधिमंडळ पक्ष व्हीप नियुक्त करू शकत नाही, तर राजकीय पक्षच व्हीप नेमू शकतात असं सुद्धा स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. तरीसुद्धा यांनी सांगितलं की सुनील प्रभू हे तुमचे जे व्हीप आहे ते आम्ही अमान्य करतो असं rahul narvekarांनी सांगितलं. त्यामुळे मला असं वाटतं की मूळ राजकीय पक्षाची इच्छा काय आणि राजकीय पक्षाची व्याख्या काय याच्यामध्ये त्यांनी बेसिक गोंधळ त्यांच्या मनातला जो आहे तो व्यक्त केलेला आहे निर्णयातून. कारण की विधिमंडळ पक्ष म्हणजे निवडून आलेले आमदार यांचं आयुष्य केवळ 5 वर्षाचं असते आणि त्यांना आपण काही कायमस्वरूपी महत्त्व असलेला गट म्हणू शकत नाही. तो विधिमंडळ पक्ष तात्पुरता पक्ष आहे. पण मूळ राजकीय पक्ष जो उद्धव ठाकरे चालवतात, ज्याचे सदस्य असतात, नेते असतात, उपनेते असतात, सगळी एक रचना असते, तर त्याच्यामध्ये मूळ राजकीय पक्षच महत्त्वाचा आहे. मूळ राजकीय पक्षाच्या संदर्भातला निर्णय घेणं आवश्यक असताना विधिमंडळ पक्ष बहुमत आहे म्हणून त्यांच्याकडे देऊन टाकायचा, विधिमंडळ पक्षात बहुमत आहे म्हणून, हे चुकीचं आहे ना. कारण की उद्या तुम्ही विचार करा की कोणत्याही राजकीय पक्षामध्ये असंच बंड होईल आणि ते सांगतील की जास्तीत जास्त आमदार माझ्याकडे बहुसंख्या आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं होतं की बहुसंख्या असणं केवळ महत्त्वाचं नाही, तर त्या बहुसंख्येला कायदेशीर नाव काय आहे, लीगल एंटिटी काय आहे त्याची, ती महत्त्वाची आहे. मग ती लीगल एंटिटी काय आहे? एकनाथ शिंदे हे फुटलेले आमदारांच्या गटाचे प्रमुख आहेत, एवढीच त्यांची आयडेंटिटी आहे. मग त्यांना ती आयडेंटिटी जबरदस्तीने प्राप्त करून घेण्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला कामी लावण्यात आलं असं माझं म्हणणं आहे, हाताशी घेण्यात आलं. तसंच rahul narvekar यांच्यावरसुद्धा काही दबाव टाकले, दिशाभूल करण्यात आली, अशा शक्यता या निर्णय वाचताना आपल्याला दिसतात.
आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले आणि rahul narvekarांचा निर्णय जर सर्वोच्च न्यायालयानं फिरवला तर शिंदे गटाच्या आमदारांच्या अडचणी काय वाढू शकतात?
अडचणी काय वाढणार, ते अडचणीतच जगत आहेत आता. ते जसं एखादा आजार झालेला असतो आपल्याला, तेव्हा खूप त्रास होत असतो त्या आजारासह जगणं, तसं ते आता अपात्रतेसह जगत आहेत. मग अपात्रतेसह जगणं हे मानसिक प्रेशर असेल ना त्यांच्यावर, मानसिक दबाव असेल, दररोज झोपताना त्रास होत असेल की आपण अपात्र आहे आणि तरी आपण राज्य करतो, आपण अपात्र आहे तरी आपण मिरवतो सगळीकडे. मग याचा एक मानसिक दबाव असतो प्रत्येक माणसावर, तो मनावर परिणाम होतो, हृदयावर परिणाम होतो. त्यामुळे त्या सगळ्या अडचणीतून ते मुक्त होतील. त्यांना लक्षात येईल, सुप्रीम कोर्ट सांगेल तेव्हा की ते अपात्र आहे आणि असं करायचं नसते लोकशाहीमध्ये, हे त्यांना कळेल की कायदेशीर वागणूक, जे कायदे तयार करणाऱ्या मंडळाचे सदस्य असतात त्यांची वागणूक कायदेशीर असली पाहिजे, त्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे अडचणीत वाढ होणार नाही, त्यांच्या अडचणी मुक्त ते होतील असं माझं म्हणणं आहे. त्यांना जेव्हा सर्वोच्च न्यायालय सांगेल की तुम्ही सगळेजण अपात्र आहे, अशा पद्धतीने राजकीय पक्ष पळवणं चुकीचं आहे, तुम्ही अशी फूट पाडू शकत नाही, अशी फूट पडली आणि तुम्हाला पक्षाच्या बाहेर तुम्ही निघून गेले, पक्षविरोधी कारवाया केल्या तुम्ही, तुम्ही व्हीपचं पालन केलं नाही, या सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही अपात्र आहे, पुन्हा अशी वागणूक तुम्ही करू नका, हे त्यांना लक्षात येईल.
आता या सगळ्या सुनावणी दरम्यान जर निवडणुका लागल्या, आता लोकसभा निवडणूक लागू शकतात, त्यानंतर विधानसभा निवडणुका पण याच वर्षी होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या सुनावणी दरम्यान जर निवडणुका जाहीर झाल्या, आचारसंहिता लागू झाली, तर या प्रकरणावर त्याचा किती इम्पॅक्ट पडू शकतो?
लोकसभा इलेक्शन असणं ही खूप मोठी घडामोड आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम जरूर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेवर जास्त होईल. कारण की सध्या त्यांच्या सगळ्याच कायदेशीर मान्यता जणू काही काढून घेतलेल्या अशी परिस्थिती आहे आणि म्हणूनच जे अपील सर्वोच्च न्यायालयात करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये हीच मागणी प्रायमरी आहे, प्रथम मागणी आहे की हा जो अध्यक्षांनी निर्णय दिला त्याची अंमलबजावणी होऊ नये, त्या सगळ्या निर्णयावर पहिले स्टे दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. आणि याच अर्जन्सीच्या आधारे की हे अर्जंट झालेलं आहे आता की सर्वोच्च न्यायालयाने काहीतरी निकाल दिला पाहिजे, म्हणजे उद्धव ठाकरे यांची बाजू बरोबर आहे की चूक आहे हे समोर आलं तर त्यांना त्यांचं राजकीय भवितव्य जास्त चांगलं राहील. तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी सर्वोच्च न्यायालय हा आता एकमेव आधार आहे आणि शेवटचा आधार आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मला असं वाटतं की कायदेशीरदृष्ट्या त्यांना एक राजकीय पक्ष म्हणून त्यांची मान्यता पुन्हा परत मिळणं हे लोकशाहीसाठी आवश्यक आहे. कारण की अशा पद्धतीने राजकीय पक्ष फोडला जातो, बेबनाव करून, कागदपत्रांची हेराफेरी करून काहीतरी वेगळं चित्र निर्माण केलं जाते, हे प्रस्थापित होणं चुकीचं आहे.
सर, 22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिर उत्सव आहे मोठ्या प्रमाणात आणि 22 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची तारीख दिली आहे. तर सुप्रीम कोर्ट आता काय होऊ शकतं सुप्रीम कोर्टात?
चांगली गोष्ट आहे, 22 जानेवारीला राम मंदिराची पुनर्स्थापना होणार आहे आणि तसंच एक सत्याचीसुद्धा पुनर्स्थापना झाली पाहिजे. कारण की राम म्हणजे सत्य आहे, राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम आहे. तर जे मर्यादा सोडून वागलेले आहेत त्यांना धडा देण्यासाठी 22 जानेवारी हा चांगला दिवस आहे. सर्वोच्च न्यायालय निदान या प्रकरणावर स्टे देईल, स्थगिती देईल rahul narvekarांच्या, तरीसुद्धा ती खूप मोठी गोष्ट असेल असं मला वाटते. आणि नक्कीच उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल, कारण की आता कसं झालं आहे की त्यांना न्याय मिळाला नाही, उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला न्याय मिळाला नाही आणि अजूनही अन्याय सहन करावा लागला, तर न्यायाचं राज्य आहे की नाही असा प्रश्न तयार होईल. कारण की आपण पाहिलं की शिवसेनेचं झालं, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचं झालं, तर बेकायदेशीरपणे राजकीय पक्ष फोडता येतो आणि तरी व्यवस्थित आपल्याला सत्तास्थानी जाऊन बसता येते, असं जर प्रस्थापित झालं तर एक प्रकारे राजकीय दरोडेखोरीला आपण वाव निर्माण करून देतो असा त्याचा अर्थ होईल.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. बाकी या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.